इचलकरंजी शहराला मंजूर असलेल्या पण गेल्या चौदा महिन्यांपासून रखडलेल्या सुळकुड पाणी योजनेची ताबडतोब अंमलबजावणी करावी अशी मागणी इचलकरंजी नागरिक मंचनं केली आहे. या मागणीसाठी प्रांत कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. पुढील आठ दिवसात सुळकुड योजनेची प्रक्रिया सुरू झाली नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवली जाईल, तसंच आगामी विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला.
इचलकरंजी शहराची पाण्याची गरज ओळखून राज्य शासनानं सुळकुड पाणी योजना मंजूर केली. मात्र दूधगंगा नदीकाठावरील आणि कागल तालुक्यातील अनेक नागरिकांनी सुळकुड योजनेला विरोध केलाय. या पार्श्वभूमीवर गेल्या चौदा महिन्यापासून रखडलेल्या सुळकुड योजनेची त्वरित अंमलबजावणी करण्याची मागणी इचलकरंजी नागरिक मंचनं केली आहे. या मागणीसाठी आज इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळ्यापासून प्रांत कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांची भेट घेऊन निवेदन देऊन मागण्यांबाबत चर्चा केली. सुळकुड योजनेच्या अंमलबजावणीसाठी शासन उदासीन का आहे? कागल मतदारसंघाच्या आमदारकीसाठी चार लाख लोकसंख्येच्या शहराचं पाणी का पळवत आहात? हजारो लोकांना रोजगार देणाऱ्या इचलकरंजी वासियांना पाणी देण्याबाबत विलंब का होतोय, असे प्रश्न नागरिक मंचच्या कार्यकर्त्यांनी उपस्थित केले. सुळकुड योजनेत नेत्यांकडून राजकारण आणलं जातंय, त्यामुळं जाणून बुजून ही योजना रखडत ठेवल्याचा दावा कार्यकर्त्यांनी केला. पुढील आठ दिवसात सुळकुड योजनेबाबत शासन स्तरावर कार्यवाही सुरू झाली नाही तर आंदोलनाची तीव्रता वाढवू, शिवाय विधानसभा निवडणुकीच्या मतदानावर बहिष्कार टाकण्याचा इशारा देण्यात आला. या आंदोलनात अभिजित पटवा, उमेश पाटील, राजू कोन्नूर, अमित बियाणी, संजय डाके, अमोल ढवळे, रवींद्र भंडारी, विद्यासागर चराटे, राजू आर्गे, शीतल मगदूम, बसवराज कोटगी, प्रसाद कुलकर्णी, मीना कासार, रुपाली माळी, डॉक्टर सुप्रिया माने, कल्पना माळी, ध्रुवती दळवाई यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.